आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
कोल्हापूर सर्कीट बेंच व सीपीआर हॉस्पिटलजवळ एक अवाढव्य वृक्ष कोलमडला. दोन पोलीस क्रेन सुदैवाने वाचल्या. दोन जखमी तर दोन दुचाकींचं नुकसान. सुदैवाने जीवितहानी नाही. कोल्हापूर शहरातील सीपीआर हॉस्पिटल चौकाजवळ व सर्किट बेंचसमोर एक महाविशालकाय वृक्ष कोणाच्या ध्यानीमनीही नसताना अचानक कोलमडून पडला. सीपीआर चौक ते अंबाबाई मंदिर म्हणजे भाऊसिंगजी रोडवर वाहतूक सुरू असताना ही घटना घडली. यामध्ये एक नागरिक व होमगार्ड जखमी झाले आहेत व दोन दुचाकींचे मोठे नुकसान झाले आहे. जखमींवर सीपीआर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. झाड पडल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला आहे. कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या दोन क्रेन या दरम्यान पुढे जात होत्या, पण सुदैवाने मोजक्याच काही अंतरावर हे झाड डोळ्यादेखत पडताना पाहून क्रेनमधील पोलीस कर्मचारी आणि कामगारांनी देवाचे आभार मानत निश्वास टाकला. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनास्थळी शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मोरी व लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आपल्या स्टाफसह तात्काळ हजर झाले. सर्किट बेंचजवळच विद्युत पुरवठा असणारी सर्व्हिस केबल आहे आणि त्यावर हे झाड पडल्यामुळे ती केबल सर्किट बेंचच्या संरक्षण भिंतीवर चालू स्थितीत पडलेली पाहायला मिळाली. पोलिसांनी महानगरपालिका व अग्निशमन दलाला कळवून रस्त्यावरील झाड हटविण्याचे काम सुरू केले आहे. MAHAVRUTTA news मीडियासाठी मुख्य संपादक डॉक्टर युवराज मोरे.
MAHAVRUTTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.